नमस्कार, तुम्ही पाहत आहात आपलं मलकापूर न्यूज. आपलं मलकापूर न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे.
नुकसान भरपाईच्या अनुदानापासून अनेक शेतकरी वंचित. श्रीसंत गजानन महाराज मंदिर परिसर व घरासमोर बेशिस्त ऑटो लावणाऱ्यांवर नागरिकांची कारवाईची मागणी. खामगाव येथे नगरपरिषदेने केलेल्या करवाढीचा पुन्हा विचार व्हावा. खुमगाव येथील सार्वजनिक अभ्यासिकेला पुस्तक भेट. दररोज चार ते पाच लाख. राज्यात सात महिन्यात चार लाख नावे वगळली, अठरा लाखाहून अधिक नवीन मतदार. पुण्याच्या नवले पुलावर भीषण अपघात, दोन ट्रक आणि कारच्या अपघातात नऊ जणांचा मृत्यू. दररोज चार ते पाच लाख महिलांची तर आतापर्यंत एक कोटी लाडक्या बहिणीने केली ई केवायसी. नगर परिषद निवडणूक नामनिर्देशपत्र भरण्याच्या प्रक्रियेला सुरुवात, सहा जणांनी दाखल केले अर्ज. शिवाजीनगर येथे सर्वत्र पसरले घाणीचे साम्राज्य. लग्न लावून द्या, तुमचे उपकार जन्मभर विसरणार नाही, अकोल्यातील तरुणाने थेट शरद पवारांना पत्र. पाहत रहा आपलं मलकापूर न्यूज.